दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूरसह पश्चिम महाराष्ट्रात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षामध्ये मोठी भरती झाल्याच्या पार्श्वभूमीवर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी पक्षाच्या बांधणीचं काम जोरात सुरू असतानाच अंतर्गत मतभेद आता चव्हाट्यावर आले आणि त्यातून वेळीच तोडगा न निघाल्यामुळे पक्षाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय. वादग्रस्त माजी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे बंधू असलेल्या प्राध्यापक शिवाजी सावंत यांचं पक्षात जमेनासं झालं. डॉक्टर तानाजी सावंत हे अलीकडे पक्षश्रेष्ठींपासून दुरावले होते, तसा संदेश देण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर डॉक्टर सावंत हे आजारी पडल्याच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यात त्यांची भेट घेतली होती. या पार्श्वभूमीवर इकडे सोलापूर जिल्ह्यात पक्षात आपणास न विचारताच परस्पर पदं दिली जात आहेत. एवढंच नव्हे तर स्वतःच्या माढा तालुक्यातील तालुका प्रमुख आणि शहर प्रमुख ही पदं देखील परस्पर नियुक्त केली जात आहेत. यात पक्षश्रेष्ठींना शिष्टमंडळानं भेटून गाऱ्हाणं मांडलं, परंतु तरीही त्याकडे दुर्लक्ष करून डावलून पदभरती सुरू आहे. त्यामुळे मला आता जिल्हा संपर्क प्रमुख पदावर बसणं शक्य नाही, असं प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी सांगितलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.